पक्षाच्या इतिहासात अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेल्या या राष्ट्रवादी चिंतन शिबिराच्या समारोप प्रसंगी आवर्जून दिवसभर ज्यांनी आपला वेळ पक्षाच्या संघटनेसाठी दिला ते आपले शिस्तप्रिय राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई, दिलीप वळसे पाटील साहेब, खासदार सुनेत्रा वहिनी, उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी, विधिमंडळातील सहकारी, माजी आमदार, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सर्वच जिल्ह्याचे संघटनेचे अध्यक्ष, महिला संघटनेच्या राज्याच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष, वेगवेगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशनचे सर्व सन्मान्य प्रमुख, राज्यातील संघटनेचे सर्व प्रमुख, उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, एक आगळंवेगळं चिंतन शिबिर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नागपूरच्या ऐतिहासिक भूमीमध्ये सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आपण या ठिकाणी भरवलं. पक्ष आणि पक्षाची संघटनेची आगामी वाटचाल या संदर्भामध्ये दहा वेगवेगळे गट समूह आपण त्या ठिकाणी केले. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जे गडकोट किल्ले अतिशय कष्टाने राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेतून उभे केले, त्याच नामाने हे गट आणि समूह निर्माण करत दादांच्या प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली पक्षाची वाटचाल अभेद्य पद्धतीने करावी असा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. शिवरायांचे किल्ले आजही अभेद्य आहेत. तुमची आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भविष्यामध्ये सुद्धा अशीच अभेद्य राहून अतिशय उत्तम पद्धतीने वाटचाल करेल असा विश्वास या ठिकाणी या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो. मला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. मला माझ्या सर्व दहा ज्यांना ज्यांना याचं नेतृत्व करण्याची संधी दिली त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्यामध्ये सहभागी असलेल्यांची संख्या जवळपास पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास होती, पण मी दहाही ठिकाणी दादा फिरलो, तीस पस्तीसच्या आसपासच संख्या होती. त्यामुळे पहिल्या पन्नासमध्ये कोणाची नाव होती, कोण उपस्थित होतं त्याची माहिती जरूर घेतली जाईल आणि उरलेले उपस्थित असून फिरले की नाहीत फिरकलेत त्याची पण योग्य ती नोंद त्यानिमित्ताने घेतली जाईल. एवढ्यासाठी सांगतोय की आजचं एक वेगळं चिंतन शिबिर कुठल्याही राजकीय पक्षाच्या इतिहासात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामता पुरता सीमित नव्हे, तर दीर्घकाळ आम्ही सर्व सहकारी वेग काँग्रेस आणि त्या विचारसरणीच्या माध्यमातून काम करत आलो. राजकारणामध्ये असताना वेगवेगळ्या राजकीय पक्षाची शिबिरं सुद्धा पाहण्यामध्ये आली, ऐकण्यामध्ये आली, पण दादांच्या प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली एक आगळं वेगळं शिबिर निर्माण शिबिर भरवत रोडमॅप केवळ पक्षासाठी आपण उभा केला नाही, तर सगळ्या राजकीय पक्षासाठी एक दिशादर्शक केंद्र आपण उभं केलं, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. म्हणून या अभ्यास गटाने योग्य पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा केली.
शिबिरार्थीचं प्रत्येकाचं मनोगत त्या निमित्ताने त्या ठिकाणी आपोआपच आलं. त्यांना जो विषय आणि आशय दिला होता तो पक्षाच्या उभारणीच्या दृष्टिकोनातून महत्वाचा होताच, पण पक्ष आणि पक्षाचे विचार सर्वसामान्य माणसासाठी, महाराष्ट्राच्या व्यापक सर्व क्षेत्रातल्या उपलब्धतेसाठी उद्याच्या भवितव्यामध्ये काय असावेत अशाच पैचे विचार त्या ठिकाणी त्या निमित्ताने मांडले गेले. हे करत असताना तुमचा प्रत्येकाचा सहभाग या शिबिरामध्ये आहे. अनेक वेळेला आपण शिबिरं घेतली. एक निर्णय सामूहिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून पक्षाने दोन हजार तेवीस सालामध्ये घेतल्याच्या नंतर आपण तीन वेळेला शिबिरं घेतली, पण यावेळचं वेगळं शिबिर नरेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक दिशाही दिली होती. पक्षाच्या संघटनेने, नेतृत्वाने या संदर्भाची बांधिलकी विचार त्या निमित्ताने सखोलपणाने केला आणि या विदर्भाच्या भूमीमध्ये आपण हे शिबिर घेतलं. गेले तीन चार दिवस सातत्याने माध्यम हा प्रश्न मला, दादांना, प्रफुल्लभाईंना विचारत आली की नागपूरला विदर्भाच्या भूमीमध्ये हे शिबिर का घेण्यामध्ये आलं? एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला विदर्भ होता, आज भारतीय जनता पक्ष, राज्याचे मुख्यमंत्री या परिसरातील आहेत, त्यांना छेद देण्यासाठी, त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी हे शिबिर नागपूरला भरवलं गेलं का, अशी सुद्धा एक अभय निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निर्माण केला गेला. दादा, एक तुमच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीमध्ये एक अजब गणित याच्या पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहील, आत्ताही सुरू आहे, मागेही सुरू होतं, उद्याच्या भवितव्यामध्ये सुरू राहील. आपल्या नेतृत्वाखाली पक्षाने वाटचाल करण्याचा कुठलाही निर्णय घेतला तर त्याचा दुसरा अर्थ करून त्याची चर्चा करण्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला टीका टिप्पणी होते याचा अर्थ आपलं काम योग्य रीतीने चालतंय अशीच तऱ्हेची ती एक पोचपावती आहे असं म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार. आणि म्हणूनच नागपूरच्या या भूमीमध्ये कुठल्या पक्षाचं गड त्याला छेद देण्यासाठी शिबिर नव्हतं. Nagpur ही आमची उपराजधानी आहे. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी नागपूरचा ऐतिहासिक करार केला. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये विदर्भाचं योगदान मोठ्या प्रमाणावरती राहिलं, म्हणजे मराठवाड्याचं योगदान मोठ्या प्रमाणावरती राहिलं. मराठी भाषिकांचं राज्य स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सुसंस्कृत पद्धतीने स्थापन झाल्याच्या नंतर त्या विचाराला पूरक पोषक पद्धतीचे विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उद्याच्या भवितव्यामध्ये असावेत त्याचं चिंतन करण्याची बैठक ही नागपूरच्या ऐतिहासिक भूमीमध्ये या ठिकाणी घेतली. दीक्षाभूमी या परिसरामध्ये आहेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या परिसरामध्ये दीक्षा घेतली. जगाच्या पाठीवरती, राष्ट्राच्या पाठीवरती नागपूरला दीक्षाभूमी म्हणून ओळखलं जाते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची ओळख समाज रचनेसाठी किती वेगळ्या पद्धतीने केली ती नागपूरची दीक्षाभूमी असल्यामुळे या दिशाभूमी दीक्षाभूमीतून दिशा घेत उद्याची भवितव्याची वाटचाल एक प्रभावीपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला निश्चितपणाने त्या ठिकाणी उभी करायची. दहा वेगवेगळे विषय आपण अतिशय कौशल्याने हाताळलेत.
आपल्या सहकार्याने ती मांडणी आपल्याजवळ केली. तीन तास बसणं हे कधी आपण नियमितपणाने केलं नव्हतं. मी सगळीकडे फिरत असताना पाहिलं तर बऱ्यापैकी बरेच जण स्थिरपणाने बसलेले होते. हे सुद्धा उद्याच्या पक्षाच्या बांधण्यासाठी आशादायक आहे. कारण आपल्याला अनेक वेळेला इतक्या वेळ बसण्याची सवय नसते, पण आपलं नेतृत्व सकाळी येऊन बसलं का संध्याकाळपर्यंत उठत नाही. हे मी का सांगतोय, करडी शिस्त नव्हेच तर संघटनेची यशस्वीपणाची वाटचाल करायची असेल तर काही गोष्टीचा स्वीकार अंगीकारला गेला पाहिजे. त्याच्यातून पक्षाची उभारणी केवळ कालच्या विधानसभापुरता सीमित आपली नव्हती, उद्याच्या भवितव्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुरती केवळ ती नाही आहे. दोन हजार एकोणतीसचा रोडमॅप तयार करत आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता एका बाजूला स्वीकारलेली असताना एनडीए मधला आपला सहभाग, ज्याच्याबद्दलचे प्रश्नचिन्ह सातत्याने उभे केले जात असतात, विजय मिळवल्याच्या नंतर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात, हे जाणीवपूर्वक ज्यावेळेला केलं जातं त्याला उत्तर विचाराच्या माध्यमातून देणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य ठरतं. त्याच विचाराचं मंथन आपण या निमित्ताने केलेलं आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांना आश्वस्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की तीस सप्टेंबर पर्यंत आज आपण पाच मिनिटांमध्ये दहा मिनिटांमध्ये बोलू शकत नव्हतात, याची मला दादांना प्रफुल्लभाईंना नक्की त्या ठिकाणी जाणीव आहे. आणि इतका व्यापक तीन तास चर्चा केलेला विषय आणि आशय पाच मिनिटांमध्ये साऱ्या सभागृहाच्या पुढे सांगणं इतकं सोपं राहू शकत नाही, परंतु लिखित स्वरूपामध्ये आपला अहवाल त्या ठिकाणी यावा. ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या सगळ्याच गटप्रमुख आणि आम्ही सर्वजण एकत्रितपणाने बसू. आपल्यामध्ये सहभागी झालेले सक्रिय सदस्य असतील त्यांची सुद्धा विषयवार एक तास दोन तास स्वतंत्रपणाने आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यातून केलेला विचारमंथनातून उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्याला आणखीन काय काय नेमकं करता येऊ शकतंय याचाही विचार आपल्याला करता येऊ शकेल. शेवटच्या स्लाइडमध्ये त्यांनी अकरा विषय आपल्या सर्वांच्या समोर ठेवले, हे घेऊन आपण वाटचाल करणार आहोतच. पण महाराष्ट्राच्या सर्वदूर क्षेत्रातल्या सर्वस्पर्शी विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये किती सजगतेने निर्माण झालेला आहे हे चित्र पक्षाच्यासाठी निकोपणाने आशावादी नक्कीच आहे. वेगवेगळ्या पक्षाची शिबिर होत असतात, त्यांना मार्गदर्शन, दिशा, त्यांचे कार्यक्रम पडद्याआड कोण ना कोणतरी ठरवत असतं. इथे आपणच आपला कार्यक्रम ठरवला. लोकशाही कशी असू शकते, कशी सदृढ असू शकते, एकादश नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे लोकशाहीचा मूलभूत सिद्धांत मनामध्ये ठेवत यशस्वीपणाने वाटचाल करणारा, लोकांचा लोकांच्यासाठी उभारलेला धर्मनिरपेक्ष विचाराचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा, सशक्त विचाराचा एक पक्ष आहे. त्या माध्यमातून आज आपण एक वेगळं चित्र त्या कार्यक्रमातून निश्चितपणाने दाखवलेलं आहे. पण आता याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी मोठ्या प्रमाणात माझी आहेच, माझ्या सर्व पदाधिकारी सहकाऱ्यांची आहे, जिल्हा स्तरावरती काम करणाऱ्या जिल्हाध्यक्षांची असेल, महिला जिल्हाध्यक्षांची असेल, युवकांची असेल, पक्षाच्या वेगवेगळ्या सेलची असेल, विधिमंडळामध्ये आपण यशस्वीपणे नेतृत्व करतात त्या माझ्या विधिमंडळातील सदस्यांची असतील, माजी आमदारांची असतील, दुर्दैवाने काय नाही अपयश यश नाही मिळू शकलं असे आपले विधानसभेचे उमेदवार असतील, सर्वांनी मिळून हे शिवधनुष्य योग्य रीतीने पेलण्याचा प्रयत्न केला. तर दादाजी झेप राज्याच्या राजकारणामधून देशाच्या राजकारणामध्ये घेण्याचा प्रयत्न करतात. प्रफुल्लभाई, तुमचं आम्हाला मार्गदर्शन त्या ठिकाणी त्या निमित्ताने घडत आहे. म्हणून वहिनींनी मगाशी सांगितलं, कारण त्यांच्याकडे दिलेला विषय हा राष्ट्रीय पातळीवरती पक्षाची उद्याची भवितव्याची जडणघडण कशा पद्धतीने असू शकते हा एक वेगळा विषय त्यांच्याकडे त्या ठिकाणी त्या निमित्ताने गेला होता. त्यामध्ये सुद्धा झालेली चर्चा ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण मांडली त्याच्याबद्दल तुमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतोय. केवळ दादांच्या पत्नी म्हणून नव्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार त्यांना संधी दिल्याच्या नंतर पक्षाचा व्यापकतेने विचार करत उद्याची भविष्याची झेप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय पातळीवरती करण्याची एक विचाराची मांडणी ज्याला केली जाते त्याच्यातून एक चांगला संवाद, चांगला संदेश पक्षाच्या उभारणीसाठी त्यानिमित्ताने जाऊ शकतो. खरं आहे, मगाशी आपण प्रफुल्लभाई काय मंड मांडलं, दादांनी त्याला दुजोरा दिला. शेवटी पक्ष म्हणून ज्यावेळेला आपल्याला एखाद्या पदावरती काम करण्याची संधी मिळते ती पक्षामुळे मिळत असते. आपलं कर्तृत्व त्याच्यामध्ये नाही का? आहेच. आपली मेहनत नाही का? आहेच. दीर्घकाळ राजकारणात समाजकारणामध्ये आपण आपापल्या स्तरावरती मजबूतीने उभे राहिलात, पण पक्षाने संधी दिल्याच्या नंतर त्या संधीचं सोनं करत पक्ष विस्तार, जनतेशी असलेला संवाद आणि पक्षाच्या विचाराशी असलेली विचारसरणीची बांधिलकी हे पोहोचवण्यासाठी मेहनत करण्याची जबाबदारी स्वाभाविकपणाने आपल्यावरती त्या ठिकाणी त्यानिमित्ताने येत असते. पण मंत्रिमंडळातील माझे सहकारी असतील, विधिमंडळातील आमचे सहकारी असतील, संसदेमध्ये काम करणारे आम्ही सगळेजण त्या ठिकाणी असू, आमची बांधिलकी केवळ आमच्या पुरता सीमित नाही आहे, तर पक्षाच्या आम कार्यकर्त्याशी, इथे असलेल्या कार्यकर्त्यांची आहेच, पण तळागाळामध्ये पक्षाचा झेंडा घेत अजितदादांचं नाव घेत जो काय काम करतोय त्याच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचलं पाहिजे या विचाराची बांधिलकी घेऊन आपण सर्वांनी मिळून काम करण्याचा प्रयत्न केला. आपलं स्थान या राज्यातलं कोणी हलवू शकत नाही एवढा गाढ विश्वास आज या चिंतन शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. का नेमकी टीका टिप्पणी केली जाते? एखादं सहजगत्या वाक्य संवाद करण्याची दादांची एक आगळीवेगळी शैली आहे, त्या शैलीमुळेच अजितदादा अजितदादा आहे. काही ना कदाचित ते भावत नसेल, भावतं महाराष्ट्रातल्या जनतेला, काही लोकांना त्यांचं नेतृत्व खूप वाढत आहे त्याच्याबद्दलचा आकस मनामध्ये असेल, ते अशी संधी त्या ठिकाणी त्या निमित्ताने सतत शोधत असतात. जसं कावळा एखाद्या गोष्टीवरती नजर ठेवून असतो, तसं काही माणसं आपल्या नेतृत्वाबद्दल, आपल्या पक्षाची असलेली वाटचालीबद्दल अनेक वेळेला वेगवेगळ्या कारणाच्या निमित्ताने सतत लक्ष ठेवून असतात. त्याचा यशस्वीपणाने मुकाबला वैचारिक सिद्धांताच्या द्वारे योग्य पद्धतीची मांडणी करत आपण प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कोणी राजकारणातून बाजूला काढू शकत नाहीच. पण राज्याच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक आढळ स्थान उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये निर्माण करू शकेल याच्यात माझ्या मनामध्ये मात्र शंका काय कारण नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रश्नचिन्ह निर्माण झालं, अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये साशंकता तयार झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान रद्द केलं जाईल अशी अभय देशभर निर्माण करण्यात आली. त्याचा परिणाम लोकसभेला संबंध महायुतीला झाला. मी असेल, वहिनी असेल, शिवाजीराव असतील, तिकडे अर्चनाताई पाटील असतील, पक्षाच्या चिन्हावरती उभे राहिलेल्या आम्हाला सर्वांनाच त्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत असताना, प्रचार करत असताना अनेक वेळा या गोष्टीची उत्तरं देता देता नाकेनऊ त्या ठिकाणी आले. राजकारणामध्ये अनेक वेळेला काही निवडणुका वेगवेगळी राजकीय समीकरणं घेऊन येत असतात, ती त्या त्या वेळेला तेवढा पुरता सीमित असतात, पण एखादा निवडणूक संबंध राजकारणातला पूर्णपणाचा बदल करून जात असतो. त्यावेळेला लोकसभेचे निकाल लागले, त्यामुळे सर्वांनाच वाटलं की महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीचं सरकार येईल. दोन पाच मुख्यमंत्री तयार झाले, मंत्र्यांची संख्या तर शंभरच्या आसपास तयार झाली आणि त्याच्यामुळे दोन तृतीयांश बहुमताची वाटचाल सुरू झाली, अगदी मतदान होऊन मतमोजणी होईपर्यंत. पण चित्र वेगळं होतं. लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने दादा तुम्ही मांडलीत, मगाशी सांगितलं इथं चित्रफितीने की आज महाराष्ट्रामध्ये जरूर त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने ती योजना केली, आजच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांचा हातभार त्याच्यामध्ये होता, पण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना कुणी केली तर ती आमच्या दादाने केली, अशी ओळख आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने ही ओळख आपल्या सर्व भगिनी यशस्वीरित्या पोहोचवलीच. आपण सुद्धा जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने ही योजना घेऊन संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलो, त्यामुळे विधानसभेमध्ये आपण लक्षणीय यश प्राप्त केलं. पण केवळ आम्ही लोकसभेला निवडून आलो, आम्ही विधिमंडळामध्ये निवडून आलो म्हणजे आमचं काम संपलं का? तर नाही. उलट आमच्या कामाची सुरुवात आतापासून झालेली आहे. ज्या कार्यकर्त्यांच्या प्रचंड मेहनतीतून, त्यांच्या संघटन कौशल्यातून, त्यांच्या जनतेशी असलेल्या एक समाजातून एक यश पक्षाला ज्यावेळेला मिळत राहतं त्यावेळेला आपली जबाबदारी मोठ्या प्रमाणावरती येते. कारण सहा सात आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी येत आहेत. आपण एक जाणीवपूर्वक लक्षामध्ये घेऊया की निवडणुकीचे निकाल लागले, पहिले चार महिने ईव्हीएमचा दोष, ईव्हीएम केलं गेलं, असं केलं गेलं, हे सांगण्यामध्ये आलं, ते सगळं संपलं. आता एक नवीन एक सुरू झालेलं आहे महाराष्ट्राच्यासाठी देशभरामध्ये की महाराष्ट्रामध्ये होट म्हणजे मतचोरी झाली.
एक अभय सातत्याने देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राला नजरेसमोर ठेवून त्या ठिकाणी केली जाते आहे. आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रतिबिंब, बिहारच्या निवडणुकीचे प्रतिबिंब राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये जेवढे उमटले जाणार आहेत तेवढेच राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रतिबिंब देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा महत्वपूर्ण ठरणार आहे. अशा वेळेला लक्ष सर्वांचं आपल्याकडे अधिक आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना महायुतीतले महत्वाचे घटक पक्ष आहेत, त्यांच्या यशाकडे लक्ष राहीलच, पण त्याच्यापेक्षा जास्ती लक्ष प्रफुल्लभाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अनेक राजकीय धुरण्यांचं सुद्धा राहील. आपल्याबद्दल प्रेम, आकस, आपल्याबद्दलची भावना वेगापूची असणाऱ्यांचं तर लक्ष अधिक राहील. आपल्या नेतृत्वाच्या बद्दलचा वेगवेगळे प्रभाव निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल. अशा वेळेला आत्मविश्वासाने, प्रबळ राजकीय इच्छाशक्तीने, पण योग्य पद्धतीने त्या साऱ्या गोष्टीचा समाचार घेण्याची एक पद्धत आपण सर्वांनी मिळून नव्याने निर्माण करण्याची आवश्यकता आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये आरक्षणाच्या निमित्ताने वेगवेगळ्या समाजामध्ये दुरावा कसा निर्माण करता येईल याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावरती केला जातोय. मगाशी तुम्ही दादांचं भाषण ऐकलं, एक दादांची चित्रफीत नेहमीच सोशल मीडियावरती फिरत असते. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण करत नाही, सोयरा गैराचं कधी करत नाही, हे दादांचं वाक्य अलीकडच्या कालावधीमध्ये सगळीकडे सोशल मीडियाकडे त्या ठिकाणी फिरत असते. पण अनेक वेळेला कळत न कळत आम्ही आपल्यामध्ये सुद्धा या गोष्टीची दुर्दैवाने चर्चा करत असतो. ही चर्चा थांबली गेली पाहिजे. आपला पक्ष आणि पक्षाचं नेतृत्व निकोपणाने सर्वसमावेशक पद्धतीची उभारणी करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न ज्यावेळेला करतं, अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना सोबत घेत उभारणी करण्याची पक्षाची ज्या वेळेला मानसिकता पक्षा नेतृत्वाची असते त्यावेळेला खालच्या स्तरावरती, जिल्हा स्तरावरती अशा वेळच्या चर्चा होत असतील त्या सुद्धा थांबल्या गेल्या पाहिजेत. आणि उद्याच्या भवितव्यातली महाराष्ट्राची उभारणी करत असताना आपलं स्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादांच्या, प्रफुल्लभाईंच्या आणि सामूहिक नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला जर काय योग्य दिशेने अधिक पुढे न्यायचं असेल तर या साऱ्या फजूल चर्चा आपण त्या ठिकाणी थांबवल्या पाहिजेत. अधिक मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे निकाल, त्याची चर्चा आपल्या राज्यापुरता सीमित राहणार नाही. देश पातळीवरती याची चर्चा होईल. जशी विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर झाली, मी सभागृहातही बोललो दादा आपल्याबद्दल की दिल्लीमध्ये गेल्याच्या नंतर आता प्रफुल्लभाईंची ओळख चाळीस वर्ष दिल्लीमध्ये आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दलची ओळख नव्याने कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही. ते त्यांच्या प्रभावीपणाने त्यांचं एक स्थान त्यांनी दिल्लीमध्ये निर्माण केले. पण मी ज्याला लोकसभेच्या आवारात जातो, माझी दुसरी टर्म आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून जातो, लोकसभेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकटा खासदार म्हणून त्यावेळेला जातो, तर अनेक जण ज्यावेळेला वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते ज्यावेळेला मला भेटतात त्यावेळेला आपल्या नेतृत्वाची ते कुतूहलाने चर्चा करत असतात. आणि एकेकाळी पवार साहेबांचं स्थान दिल्ली स्तरावरचं एक वेगळं त्यांनी त्यांच्या कष्टातून निर्माण केलेलं आहे, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये संभ्रम दुमत असं काही कारण नाही. पण अजितदादांनी वेगळी भूमिका घेतल्याच्या नंतर, सामूहिक नेतृत्वाच्या माध्यमातून घेतल्याच्या नंतर निर्माण केलेलं स्थान याच्याबद्दलचा देश पातळीवरती चर्चा करणारा राजकीय क्षेत्रातला एक वेगळा वर्ग आहे, तो आपुलकीने चर्चा करतो, प्रेमाने करतो. तुमच्या नेतृत्वाच्या बद्दलची ती चर्चा त्या ठिकाणी होते, त्याला एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की आज आम्ही राष्ट्रीय पातळीवरती पोहोचलेलो आहोत. हे स्थान अधिक आपल्याला बळकट करत असेल तर त्याची पायाभरणी म्हणजे आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आज जो रोडमॅप तयार केलाय, निवडणुका नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की एकतीस जानेवारीपर्यंत या सर्व निवडणुका महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती त्या ठिकाणी संपल्याच पाहिजे. याचा अर्थ आता निवडणुकीचं पडघम वाजायला सुरुवात झाली. आता आपली जबाबदारी व्यापकतेने अधिक वाढली. नवरात्राचे नऊ दिवस सुरू होतील, दसरा येईल, दिवाळी येईल, या सगळ्या सणासुदीच्या दिवसामध्ये सुद्धा जनतेपर्यंत पोहोचण्याची आपोआपच संधी या सणाच्या निमित्ताने सुद्धा येत असते. काही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, काही सामाजिक उपक्रम असे असतात की आपल्या स्वतंत्रपणाची ओळख घेऊन आपण त्या निमित्ताने जनतेपर्यंत पोहोचलो गेलो तर पक्षाचं पाठबळ, पक्षाचा जनाधार, पक्षाबद्दलची आपुलकी, नेतृत्वाबद्दलचा असलेला गाढ विश्वास दृढ करण्याचं काम आपल्याला कार्यकर्ते या नात्याने पुढच्या कालावधीमध्ये नक्की करता येऊ शकेल. ते आव्हान मनामध्ये घेऊन आपल्याला आज आतून या ठिकाणी निघायचं. Nagpur आम्ही काय घेऊन शकलो तर जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीच्या पावनभूमीतून, राज्याच्या उपराजधानीतून अख्खा चांद्यापासून बांद्यापर्यंत पक्षाच्या बळकटीचा विचार घेऊन, स्फूर्ती घेऊन, इच्छाशक्ती घेऊन एका सशक्त वातावरणात आपण गेलेलो आहोत. हा विचार घेऊन जर का आपण आपापल्या गावामध्ये गेलो तर त्याचा चांगला परिणाम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, निवडणूक कशी लढणार, महायुती म्हणून लढणार, स्वतंत्र लढणार, कसं कसं असे वेगवेगळे प्रश्नचिन्ह जाणीवपूर्वक त्या ठिकाणी निर्माण केले जात असतात. माझी आपल्या सर्वांनाच विनंती आहे, विधानसभेच्या जागा लढत असताना सुद्धा अनेक वेळा प्रश्न होता, दहा एक जागा निम्मेला येतीलच नाहीत, तीस चाळीस जागावरतीच बोळवण मित्र पक्ष आपले करतील. आपण निर्धास्त राहावं.
आपल्या नेतृत्वाला आणि आम्ही जे काही राज्य पातळीवरती काम करतो तर आम्हाला सर्वांना याची जाण आहे, समजही आहे की ज्या वेळेला वाटाघाटी करून पक्षाच्या पदरामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा असेल त्याला आपलं नेतृत्व कुठे कमी पडणार नाही या विश्वासासह तुम्ही जर का ग्रामीण भागामध्ये गेलात तर त्याचा एक चांगला परिणाम आगामी येणाऱ्या निवडणुकीला ताकदीने सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून होऊ शकतोय. हा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे. पक्षाची बेरीज दिवसेंदिवस वाढते. अनेक वेळेला आपल्या मनामध्ये येतं की हा आला तर आपलं अस्तित्व कमी होईल का काय. स्वतःच्या सावलीला भिण्याचं काही कारण आहे. आपल्या पक्षामध्ये नेतृत्वाच्या वरती विश्वास ठेवत जे कोण येत असतील त्यांना आपण पक्षामध्ये घेतलं पाहिजे. चुरस किंवा स्पर्धा करण्यासाठी नाही, गटबाजी करण्यासाठी तर बिलकुल असू शकत नाही, पण पक्षाची यशस्वी होणारी वाटचाल करण्यासाठी ज्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एक ओघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे मोठ्या प्रमाणावरती आला, याचा अर्थ एका योग्य दिशेने परिवारासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटचाल करतोय हे आता जनतेच्या मनामध्ये अधोरेखित झालेलं आहे. ते अधिक दृढ करण्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी एवढीच विनंती या निमित्ताने मी आपल्याला करू इच्छितो आहे. महिला भगिनींना आम्ही निमंत्रित केलं, नाहीतरी कायद्यानेच आपल्याला पन्नास टक्के जागा ह्या द्याव्याच लागणार आहेत. पन्नास टक्के जागा पुरता सीमित राहणार नाही, कारण अनेक वेळा नगरपालिकेच्या जागा या व्यस्त आकड्याच्याच असतात, त्यामुळे निम्म्यापेक्षा जास्ती जागा या महिला भगिनींना मिळतच असतात. पण ज्या संघटनेशी बांधल्या गेलेल्या महिला भगिनी आहेत, संघटनेच्या माध्यमातून पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी जे काय काम करत असतात ती पक्षाची सुद्धा एक व्यापक संघटना ही आपल्याला अधिक मजबूतीच्या वाटेवरती करायची असेल तर या साऱ्या गोष्टीचं भान मनामध्ये ठेवण्याची आवश्यकता खूप मोठी आहे. म्हणून वेगवेगळे उपक्रम दिले जातील, संघटनेचा बळकटी आणण्यासाठी काही कार्यक्रम सुद्धा आपल्याला हातामध्ये घ्यावे लागतील. माझी एवढीच विनंती आहे, कारण आज किती जणांना निमंत्रित केलं होतं त्याची यादी आहे, किती आलेत त्याची यादी आहे, न बोलवले किती आलेत त्याची माहिती आहे, येताना मी आहे माझ्यासोबत चल अशी म्हणण्याची सहजगत्या प्रवृत्ती असते, त्याच्यामुळे सुद्धा वाढलेली गर्दी आपण या ठिकाणी पाहू शकतो. गर्दीपेक्षा पक्षाच्या विचाराच्या ध्येय धोरणाची अंमलबजावणी करणारी प्रगल्भता कोणाजवळ आहे ती पक्षाच्या रचनेमध्ये आपण जी ठरवलेली आहे त्यांना या ठिकाणी आपण बोलू. याचा अर्थ इतरांजवळ नव्हती का? नाही, होती, पण आपल्याला काय जाहीर मेळावा नव्हता. दोन तीन हजाराचा मेळावा किंवा गर्दी घेऊन आपल्याला आजचं हे चिंतन शिबिर या ठिकाणी घ्यायचं नव्हतं. तर विचारावरती, सिद्धांतावरती, दिलेल्या कार्यक्रमावरती आपल्याला नेमकं काय वाटतंय हे आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी जाणून घ्यायचं होतं. याचा विश्वास मलाही आहे, दादाने आहे, प्रफुल्लभाईने आहे की माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेमध्ये काम करणारी आमची भगिनी विचाराशी प्रगल्भ आहेच, पण पक्षाच्या वाढीसाठी योग्य ती सुद्धा कशी करावी याच्याबद्दलचं सखोल राजकीय ज्ञान त्यांच्याजवळ आहे, त्याची तेवढी प्रगल्भता आहे. या विश्वासामुळेच आज आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलेलं आहे. पण आपल्याला आश्वस्त करतो की ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा दिलीपराव आपण या ठिकाणी सूचना केली, शिवाजीरावांनी केली, माझ्या सर्वच दहाही सहकाऱ्यांनी या निमित्ताने केली की एवढा पुरता सीमित नाही, तर नंतर पुन्हा एकदा आपण बसलं पाहिजे. त्यानंतर व्यापक अर्थाने सुद्धा या सगळ्या विषयाची चर्चा त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. पण त्याच वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. आता आपण ही चर्चा केली ती पाच वर्षाच्या संघटनेच्या कामासाठी केलेली आहे. म्हणून या दोन्ही गोष्टीची सांगड घालत प्रभावीपणानं संघटनेची उभारणी करण्याचं काम आपण करणं हे अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी ठरू शकत आहे. ज्याला युती होते, आघाडी होते, त्याला संख्याबळावरती त्याचं मूल्यमापन होत नाही. तुमची ताकद किती आहे, तुमची बार्गेनिंग पॉवर किती आहे, हे नेहमीच आघाडीच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी म्हटलं जात असतं. आता आघाडीच्या राजकारणात पदरात पाडण्यामध्ये प्रफुल्ल पटेल माहीर आहेत, अजितदादा सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चर्चा करत असताना राज्य पातळीवरती ती भूमिका प्रभावीपणे बजवायचे आणि तुम्ही दिल्लीमध्ये बजवत होता, मी निरीक्षण करत होतो. आता तुमच्या नेतृत्वाखाली राज्याचा अध्यक्ष म्हणून ज्यावेळेला तशी स्थिती येईल त्याला माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या पक्षाला अधिक न्याय कसा मिळू शकेल याच्यात अजिबात आम्ही कमी पडणार नाही, ही आपल्याला सांगू इच्छितो. पण केवळ युती करायची म्हणून कार्यकर्त्याला वारेवार सोडलं जाणार नाही. त्याच्या असीम त्यागाची योग्य ती नोंद पक्ष नेतृत्वाकडे आहे. म्हणून आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जो स्ट्राईक रेट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या आशीर्वादातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन क्रमांकाचा मिळवलेला आहे, त्या स्थानापर्यंत अबाधित राहण्यासाठी आपण सर्वांनी मिळूनच आतापासून त्याची सुरुवात करावी एवढी कळकळीची विनंती आज या ठिकाणी या निमित्ताने मी आपल्याला सर्व करू इच्छितो आहे. पन्नास टक्के लोकसंख्या महिलांची असल्यामुळे एक स्वतंत्र डिजिटल ॲप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे तयार केलं जाईल. राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या महिला भगिनींचं त्याच्यातल्या ज्या काही सूचना असतील, तक्रारी असतील, प्रश्न असतील त्या त्याच्यावरती मांडल्या जातील. दादांचं एक विलक्षण हातखंड आहे, प्रशासनावरती त्यांची पकड ही लक्षणीय आहे आणि म्हणूनच टीका टिप्पणी होते. दादा, अख्खा पक्ष आणि महाराष्ट्र आपल्या मागे कालही आहे, आजही आहे आणि उद्याच्या भविष्यामध्ये आहे. आपला आत्मविश्वास कमी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न तथाकथित हितचिंतकांच्याकडून अधिक मोठ्या प्रमाणावरती काल झाला, आज झाला, उद्याही होईल. या आव्हानाला सामोरं जाण्यासाठीच आजचं चिंतन शिबीर एक वैचारिक बैठकीच्या माध्यमातून मजबूतीचा विचार घेऊन जर काय बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, आपण एकटे नाही आहेत, पक्ष आपल्या मागे आहेच, पण पक्षाबरोबर असलेलं जनमत हे उद्याच्या भवितव्याची एक वेगळी चाहूल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उमटणारी ठरणार आहे, एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो.
पदाधिकाऱ्यांचं सुद्धा काहीतरी मूल्यमापन केलं पाहिजे. महिला पदाधिकारी असतील, युवक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेरेंटचे असतील, वेगवेगळ्या सेलचे असतील, सामाजिक न्याय सेलचे असतील, ओबीसी सेलचे असतील, अल्पसंख्याक सेलचे असतील, याचंही मूल्यमापन योग्य वेळेला पक्षाच्या पातळीवरती नक्की त्या ठिकाणी होईल. ज्यांच्या हातून योग्य काम होईल त्यांचा सन्मान पक्ष संघटनेमध्ये राहील आणि पक्षाच्या माध्यमातून ज्या वेळेला वेगवेगळ्या स्तरावरती संधी देण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेला या मूल्यमापनाच्या आधारितच त्याला त्या ठिकाणी संधी असेल. एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितोय. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण आजच्या या दिवसभराच्या चर्चा सत्राचं फलित म्हणजे उद्याच्या भवितव्यातली येणारी सामाजिक राजकीय आव्हानं, त्याला समर्थपणाने तोंड देण्याची क्षमता असणारा कार्यकर्ता आणि त्या माध्यमातून पक्षाचं संघटन उभं करणं हे आपल्या सर्वांचं काम त्या ठिकाणी आहे. Nagpur हे ठरलं ज्यावेळेला ठिकाण, त्याला प्रफुल्लभाईंनी सांगितलं की Nagpur ला घ्या. मग राजेंद्र जैन असतील, आमचे अनिल अयरकर असतील, आमचे इथले बाबा गुजर असतील, शहरातील माझे शहराचे पदाधिकारी असतील, शिवणकरांनी घेतलेली मेहनत असेल, प्रत्येकाने इतक्या उत्तम पद्धतीने मेहनत घेतली की आज आपल्याकडे अख्खं राज्य येत आहे, तेव्हा आपल्याला मेहनत घेतली पाहिजे. अशा पैकी एक उत्तम पैकी मेहनत आपण त्या ठिकाणी निश्चितपणे घेतलेली आहे. आपल्या पक्षाच्या शिबिरांमध्ये उद्याच्या भवितव्यामध्ये एक उत्तम पार पडलेलं शिबिर म्हणून आजच्या शिबिराची नोंद नक्कीच प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी राहील. एक आत्मविश्वास घेऊन लढण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती मनामध्ये ठेवत उद्याच्या भवितव्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणाने कामाला लागूया, एवढंच कळकळीचं आव्हान या ठिकाणी या मी करतो. आणि संघटना आणि शिस्त या दोन्ही गोष्टींची योग्य पद्धतीने आपण सांगड घातली तर त्याचा विचार उद्याच्या भवितव्यासाठी अधिक चांगला होईल, एवढंच कळकळीचं आव्हान या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देतो आणि उद्याच्या भवितव्यासाठी मनातले कुठलेही किलमिश, मनातला एकमेकाच्या बद्दलच्या असलेला भावना अजिबात दूर सारत एक परिवार, एक कुटुंब या नात्याने उद्याच्या साऱ्या आव्हानाला सामोरं जाण्याचा पक्ष अजितदादा प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली उभा करण्यासाठी एक वेगळी शक्ती घेऊन आपण जाऊया, एवढं कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.